नमस्कार, मी यज्ञकांत मारुती कोल्हे, राहणार भायगाव, साक्षर भारत प्रेरक प्रेरिका संघटनेचे जिल्हाध्यक्ष. नांदेड जिल्ह्यामध्ये दोन हजार बारापासून आम्ही सतत काम केलेलं आहे, पाठपुरावा केला आहे. या संदर्भात नांदेड जिल्ह्यामध्ये बैठकीचं आयोजन केलेलं आहे. उद्या दिनांक चार आठ दोन हजार चोवीस रवि रोजी रविवारी सकाळी अकरा वाजता नरहरी कुमकर वुमन्स कॉलेज नांदेड या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलेलं आहे. सर्व नांदेड जिल्ह्यातले साक्षर भारतचे प्रेरक व प्रेरिका यांनी सर्वांनी उपस्थित राहायचे. दर वेळेस आपण शासनाकडे पाठपुरावा करत आहात. सतत पाठपुरावा करताना आपल्याला लोकप्रतिनिधीने कुठलाही प्रतिसाद देऊन अधिवेशनमध्ये पंचावन्न कोटी जे रुपये थकीत मानधन होतं त्या संदर्भात आज आपला कुठलाही अधिवेशनमध्ये प्रश्न उपस्थित केला नाही. त्याकरता महाराष्ट्र राज्याचे सचिव बालाजी पाटील खतगावकर यांच्याशी चर्चा केली आहे. तात्काळ मानधन देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. त्याकरता आपण बैठक लावून महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्याला, शिक्षण मंत्र्याला भेटण्याकरता जायचं आहे आणि तात्काळ जे प्रलंबित मानधन आहे ते लवकरात लवकर काढण्यात यावं म्हणून पाठपुरावा करून आता विधानसभा असल्यामुळे लवकर प्रश्न सुटावा या संदर्भात तात्काळ जाऊन मुंबईला मानधन काढून द्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे नवसाक्षरता योजनेमध्ये प्रेरकाला समाविष्ट केलं पाहिजे किंवा शासनाच्या योजनेमध्ये त्यांच्या समाविष्ट करावं अशी विनंती क करण्यात येणार आहे. तरी नांदेड जिल्ह्यातल्या सर्व आणि महाराष्ट्रातल्या प्रेरक आणि प्रेरकांनी उपस्थित राहावं एवढे आवाहन. जय हिंद, जय भारत.